हा, जवळ धरा.
तुम्ही धरा फिरायची मग. त्यानं मग ह्याला जरा दाबूनच धरा. उभार द्या, उभार द्या.
उभा टाक.
त्याच्या अंगात लई गरमी आहे. त्याच्या अंगात.
काय सांगा जोडीची किंमत?
त्याची 3.5 लाख.
हा. 3.5 लाख. दाती कशी?
दाती चार चार दात.
दाती चार चार. बर.
कामरी.
काम आलेले चांगले आहेत का?
हा.
गरीब?
गरीब आहेत, शांत आहेत. बारके लेकरांना धरू द्या.
बरं बरं. मित्रांनो, बघून घ्या, काळा बांडा कलर आहे एकदम जवळ, फुल तयारी, टॉप क्वालिटीचे बैल आहे इथं. पूर्ण शिंग शिंगोटी पूर्ण सारखी आहे, खांद्याला सारखा आहे, हाईटला पण सारखाच आहे. हा यूट्यूब. बघून घ्या मित्रांनो, मागून पूर्ण एकदम जबरदस्त असे बैल जोडे. नाव आणि मोबाईल नंबर सांगा. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
7620465639.
हळून सांगा एकदा.
7620465639.
बरं. नाव काय आपलं?
तेलंगी प्रदीप.
तेलंगी प्रदीप. किती बैल जोड आणली आज?
अच्छा.
चार. ते पलीकडे आपल्यावालाच आहे का?
हा, ते.
त्याची काय सांगायची?
ते इकली 1.25 लाखाला.
1.25 लाखाला विकली. दाती?
जाती ते नेमके आले होते.
बरं, आले आहेत का? किमतीला कमी जास्त होऊन जातील ना?
होतील ना, होतील.
बरं, फायनल कितपर्यंत सोडणार हे जोड?
काय आल्यानंतर पाहू ना.
सौद्याला होतील मग कमी जास्त.
सौद्यामध्ये बसल्यावर काय ते होईल कमी जास्त.
बरं, ठीक आहे, ठीक आहे, चालेल. कोणत्या कामाला?
कशालाही लावू.
बरं, पूर्ण गरीब आहेत, खात्रीशीर.
खात्रीशीर देऊ.
बरं.
काही बी टाकून घ्या.
बरं बरं.